दवाखान्यातल्या गप्पा भाग अकरावा. मी Dr. Vyankatrao Ghorpade, सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, सांगली. एका दवाखान्यामध्ये काम करत असताना एका नजीकच्या एक तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावामध्ये एका पशुपालकाने आत्महत्या केली होती. गोट्यामध्ये त्यांनी गळफास लावून घेतला होता, काही कारण असेल. आणि ती घटना घडल्यामुळं गावच्या पोलीस पाटलांनी आणि सर्वांनी पोलीस स्टेशनला कळवलं आणि पोलीस स्टेशनचे पोलीस पी एस आय एक दोन पोलीस ते घटनास्थळी आले आणि घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी रीतसर त्यांच्या पद्धतीनं त्याची चौकशी चालू केली होती. आणि चौकशी करत असताना ज्या गोठ्यामध्ये ते त्यांनी पशुपालकांनी फास लावून घेतला होता त्याच्यामध्ये तो गोठा साधा गोठा होता आणि त्या गोठ्याची तपासणी करत असताना वरच्या बाजूला खवून ठेवलेली म्हणजे अडकवलेली अशी एक पुडी सापडली. ती पुडी काढली त्यांनी आणि त्या कुटुंबातल्या लोकांना विचारलं की काय? त्यांनी सांगितलं की दवा जनावराला हगवण लागली होती, त्याची ती पावडर आहे आणि ही पावडर आणली होती, ती पाजली आणि जनावर बरं झालं होतं आणि ते तसेच उरलेले औषध ठेवलं आहे आम्ही. मग अधिकार आणि अधिकार काय म्हणायचं, अधिकार जागा झाला. कुठून आणली? दवाखान्याचं नाव सांगितलं. डॉक्टरांना बोलवा म्हटले. त्यांनी लगेच पोलीस पाटलाला सांगितलं डॉक्टरांना बोलवून घ्या. डॉक्टरांना बोलवून घ्या म्हटल्यानंतर बिचारा पोलीस पाटील तोही माझ्या चांगला ओळखीचा होता आणि त्यांनी एका माणसाला माझ्याकडं पाठवलं आणि सांगितलं की असं असं झालंय आणि डॉक्टर तुम्हाला बोलवलंय. मग मी नुकतंच काम संपून आलो होतो आणि तोपर्यंत तो मनुष्य आला. तोही चांगला तरुण आणि हुशार होता. आल्या आल्या त्यांनी मला सर्व घटना सांगितली आणि मला म्हणाला की साहेब तुम्हाला बोलवलंय. त्याला मी सांगितलं, गेल्या गेल्या मी जे सांगतोय तीच गोष्ट पाटलाला आणि त्याचबरोबर पी एस आयला सांगायची. त्याला सांगितलं जे काय आपलं काम आहे ते काम उरका, त्या पद्धतीनं पंचनामा करा आणि काही शंका असतील तर जाता जाता दवाखान्यात येऊन माझी गाठ घ्या.
आणि मी त्याच्याकडून वदवून घेतलं काय बोलायचं ते. तो थोडा हसला आणि या पद्धतीने जाऊन सांगायचं असं म्हणून त्याला बजावलं. तो नेहमीच्या ओळखीचा होता आणि त्याच्या लक्षात आलं आणि त्याला माहीत होतं. तो गेला आणि त्याच आवाजामध्ये मी सांगितलेल्या आणि त्याच ट्युनिंगमध्ये त्यांनी स्पष्ट पोलीस पाटलांनी त्याला सांगितलं. तसे गावकरी सगळे जमलेले होते आणि त्यांनी ते मी सांगितलं होतं खड्या आवाजात सांगायचं. <laughs> त्यांनी सांगितल्यामुळं पी एस आयच्या लक्षात आलं आणि त्यांनी विषय न वाढवता आपलं सगळं काम संपवलं आणि शांत बसला आणि ते संपवलं काम त्यांनी. आणि नंतर मग तीन साडेतीन तासानंतर साधारण चारच्या दरम्यान तो दवाखान्यात आला. माझा दवाखान्यात असं बाजारपेठेत, आणि बाजारपेठेत म्हणण्यापेक्षा असं मेन रोडला चांगल्या ठिकाणी होता. आणि मग गाडी आली, गाडी माझ्या दवाखान्यासमोर लागली, पोलीस गाडी निळी गाडी लागली. पी एस आय उतरला, दोन पोलीस उतरले, ते आत आले. मी निवांत रेलून बसलो होतो. आल्या आल्या त्यांचा ॲटिट्यूड मला पाहिला मी आपलं. त्यांनी ती पुडी टेबलावर ठेवली आणि उभा राहूनच मला विचारलं, हे काय आहे? मी पण लवकर लक्ष दिलं नाही. ते आत येऊन थांबले तरी मी जरा रेलून माझ्या कामात असल्याचं मी भासवलं होतं. आणि मग बघितलं, पुडी उघडली, चिमटीत पकडून बघितलं आणि म्हटलं जनावराला हगवणीवर द्यायचं एक क्रेटा प्रिपरेटा औषध असावं म्हटलं, आहे बहुतेक म्हटलं. हे जनावरांनी जास्त खाल्ल्यानंतर जनावराचा मृत्यू होऊ शकतो? म्हटलं मुळीच नाही. म्हटलं जनावराचं काय माणसाने देखील खाल्लं तरी मृत्यू होणार नाही, पण जादा खाण्यात आलं तर एखाद्या वेळेस कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, पण मृत्यू तरी मुळीच नाही. मग मला म्हटलं असं लिहून द्या. मग माझाही अधिकारी म्हणजे माझ्यातलाही अधिकारी जागा झाला. आपण मला पंचनाम्याची प्रत आणि लेखी मागणी करा का आपल्याला काय हवा आहे ते, त्यानंतर आपल्याला मिळेल असं म्हटलं मी. तोपर्यंत मी त्यांना बसा म्हटलं नव्हता. मग त्याच्या लक्षात आलं हे काय कच्च्या गुरुचा चेला दिसत नाही हा. त्याच्या लक्षात आलं, मग हसत हसत नाही सर ते असं आहे तसं आहे. मग माझ्याही लक्षात आलं, बसा म्हटलं. मग बसले. मग त्यांना सांगितलं की पंचनामा आणि हे सगळं द्या आणि आपण बघू म्हटलं काय आहे ते, आणि त्या पद्धतीनं तुम्हाला कागदोपत्री मी कळवेन. मग त्या पी एस आयच्या बरोबर असलेल्या पोलिसानं ते त्याच्या स्टाईलनं एक पत्र लिहिलं आणि मग त्याला सांगितलं पंचनाम्याची प्रत लागेल म्हणून. मग ठीक आहे साहेब पाठवून देतो म्हटला आणि ते निघून गेले.
आता हे निघून गेल्यानंतर मग मी विसरलो, पण गेल्यानंतर मात्र मी माझी सगळी रजिस्टर तपासली. औषध पुरवठा नोंदवहीमध्ये त्या पशुपालकाचं नाव, तारीख, वेळ सगळं होतं आणि त्यामुळे तो विषय मी सगळं बघितलं, लक्षात ठेवला आणि संपवला विषय. त्यानंतर मात्र तीन वर्ष, मला वाटतं तीन वर्षानंतर माझी बदली झाल्यानंतर एका ठिकाणी मी होतो, त्या ठिकाणी मला कोर्टाचा समन्स आलं की असं अशी केस आहे आणि आपण हजर राहायला पाहिजे. आठ दिवसाची मुदत होती. पुन्हा एकदा ती सगळी कागदपत्र मी व्यवस्थित गोळा केली, त्याचा थोडासा शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास केला आणि अभ्यास करून म्हटलं आता जायचं त्या तारखेला. त्यावेळी मी सांगलीत राहत होतो, म्हणजे अपडाऊन करत होतो. आणि मग सकाळी सकाळी सात आठच्या दरम्यान मला एक फोन आला, लँडलाईन, त्यावेळी लँडलाईन होता, आणि महिला वकिलांचा आवाज आला, म्हणजे महिला वकील होत्या, त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, डॉक्टर साहेब असं असं केस आहे आज. तोपर्यंत त्या म्हटल्या की डॉक्टर साहेब आपण विश्वजितचे वडील का? तर हो म्हटलं, माझं चिरंजीव विश्वजित, त्याचं नाव विश्वजित, त्यामुळे हो म्हटलं. मग ते म्हटले की माझ्या चिरंजीवाचा तो मित्र आहे आणि बरं झालं आज आपली भेट झाली, ओळख झाली. हो मॅडम म्हटलं. आणि मग त्यांनी मला जरा थोडंसं विचारून घेतलं सगळं आणि मी त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर त्या म्हटलं, डॉक्टर साहेब काय तुम्ही यायची गरज नाही, माझं मी बघते आणि तेवढं काही ते सिरियस हे नाही आहे आणि मी बघते. आणि मी थोडंसं क-, त्यांना ती बाकीची कल्पना देऊन ठेवली. ठीक आहे म्हटले आणि ते निघून गेले. आणि मग ते निकाल लागला, काय झालं याच्या चौकशीच्या भानगडीत मी काय पडलो नाही. पण दवाखान्यात काम करत असताना अशा पद्धतीच्या ज्यावेळी घटना घडतात आणि काय महसूल आणि पोलीस डिपार्टमेंट ते थोडंसं अधिकार दाख पॉवर्स आहेत त्यांच्या हातामध्ये, त्यामुळे ते थोडं अधिकारवादीनं बोलणं, एखाद्याची फिरकी घेणं, गंमत करणं, आपला आप दाखवणं, रुबाब दाखवणं, ह्यामध्ये ते थोडंसं असतात. सगळेच ते, पण काही अधिकारी असतात. तशा पद्धतीनं त्यांनी करायचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या समोर ते केलं, परत दवाखान्यात ते दाखवायचा प्रयत्न केला. पण मी माझी समयसूचकता दाखवली, आपल्याला सुद्धा काही अधिकार आहेत त्याचीही त्यांना लक्षात यावं, जाणीव करून द्यावी म्हणून मीही तात्काळ म्हणजे स्टँड घेतला तसा आणि त्या ह्याच्यातून बाहेर पडलो. परत त्या दिवशी ते गाडीतून जात असताना मला म्हटले, चला साहेब सोडतो तुम्हाला, सांगलीला तुम्ही राहताय, मिरजेपर्यंत माझी गाडी आहे, चला आपण जाऊ बोलत बोलत. मी म्हटलं सॉरी, माझी गाडी पाठीमागून येते म्हटलं. त्यावेळी पाठीमागून बस, मी बसनी जाऊन येऊन करत होतो, ती गाडी येते आपण निघा म्हटलं.
मग मी विचार केला, म्हणजे काय, मी जर त्या बस त्यांच्या गाडीतून गेलो असतो तर गावात मध्ये एक वेगळा मेसेज गेला असता, काय केलं कुणास ठाऊक, डॉक्टर <laughs> डॉक्टरना धरून नेलं का काय. तर अशा पद्धतीच्या घटना ज्या वेळेला घडतात त्यावेळेला काही गोष्टी जर तुमच्यावर अवलंबून असतील आणि तुमच्याशिवाय त्या गोष्टीचं निराकरण होणार नसेल तर तुम्ही जर प्रामाणिक आणि व्यवस्थित स्टँड घेतला तर निश्चितपणे अशा गोष्टी सर्वांच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीनं तुम्ही हाताळू शकता. इतकंच. धन्यवाद.